नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवर तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ आहे सहाव्या क्रमांकाचा व्हिडिओ आहे, ज्या की आपण उरलेले जे आहे एकशे अठ्ठावन्नपासून ते एकशे एक्क्याण्णवपर्यंत टोटल प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करून घेणार आहे. बघा, ही जी पी डी एफ आहे ही पी डी एफसुद्धा तुम्हाला कुठे भेटणार आहे, आपल्या टेलिग्राम चॅनलवर भेटणार आहे. त्यासाठी तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे. तर बघा, एकशे अठ्ठावन्नपासून तर आपण याला कव्हर करणार आहे, एकशे अठ्ठावन्नपासून तर एकशे एक्क्याण्णवपर्यंत. तुम्ही जर बघितलं ह्या ठिकाणी जवळपास लगभग तीस तीस प्रश्न आजच्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहे. तीसही पॉईंट लक्षात ठेवायचे सगळे. याच्या अगोदरचे एकशे अठ्ठावन्नपर्यंत जेवढे काही प्रश्न आहेत तेवढे आपल्या टेलिग्राम चॅनलवर त्याचे सगळ्याचे व्हिडिओ उपलब्ध आहे. पाच ते सहा व्हिडिओ आपण बनवलेले आहे, तर ते प्रत्येक व्हिडिओ तुम्ही बघू शकता. त्याच्या बी लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही जर आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा मित्रांना. आणि हा हे जे प्रश्न आहे हे प्रश्न असे पोलीस भरतीचे की जे की रिपीट होणारे प्रश्न आहे. याच्या हे जी तीन हजार प्रश्नांची सिरीज आपण चालू केलेली, ह्या तीन हजार सिरीजच्या बाहेरचा एक पण प्रश्न तुम्हाला पोलीस भरतीला दिसणार नाही. याच्या बाहेरचा, याच्यातूनच प्रश्न येणार आहे पोलीस भरतीला. त्यामुळे ही वारंवार ही पी डी एफ वाचा आणि वारंवार हे व्हिडिओ बघू शकता तुम्ही, काही हरकत नाही. बघा, ह्या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला आहे, कोणती नदी जी आहे ती काय रे, कोणती नदी जी आहे ती जालना जिल्ह्यातून वाहते. बघा, दुधना नदी ही जालना जिल्ह्यातून वाहते आणि जालना जिल्हा जर विचारला कोणत्या नदीच्या काठी आहे तर कुंडलिका नदीच्या काठी आहे जालना जिल्हा, आणि जालना जिल्ह्यातून दुधनासुद्धा नदी वाहते. त्यानंतर नेक्स्ट बघा, छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ कुठे आहे तर हे आहे मुंबई या ठिकाणी. कुठे आहे? मुंबई या ठिकाणी. त्यानंतर बघा, चिंपी विमानतळ कोणत्या जिल्ह्यात आयोजित नियोजित आहे तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे चिंपी विमानतळ. कोणत्या जिल्ह्यात आहे? चिंपी विमानतळ सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. त्यानंतर पॅरिस ऑलिम्पिकमध्ये नीरज चोप्राने खेळ प्रकारात रौप्य पदक जिंकलेले आहे. तर पॅरिस ऑलिम्पिकमध्ये नीरज चोप्राने जे आहे रौप्य पदक जिंकलेलं आहे भालाफेक या ठिकाणी. आणि सात ऑगस्ट हा जो दिवस आहे भालाफेक दिवस म्हणून सेलिब्रेट करण्यात येतो, कारण की त्या दिवशी ऑलिम्पिक या स्पर्धेत नीरज चोप्राने काय केलं होतं, भाला फेकला होता आणि त्या ठिकाणी सुवर्णपदक जिंकलेलं होतं. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये नाही, ह्या ठिकाणी रौप्य पदक जिंकले होतं. तर तो भालाफेक दिवस सात ऑगस्ट त्यांच्या स्मरणार्थ त्या ठिकाणी सेलिब्रेट करण्यात येतो नीरज चोप्राच्या. त्यानंतर चिंपी विमानतळ बघितलं तुम्ही, ह्या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे चिंपी विमानतळ. त्यानंतर एक मिनिट, याचा कलर ग्रीन करतो, थोडा व्यवस्थित दिसेल. बघा, एकशे बासष्ट नंबरचा रयत शिक्षण संस्थेचे अध्यक्ष कोण आहे तर ते आहे शरद पवार, हे लक्षात ठेवा. त्यानंतर एकशे त्रेसष्ट नंबरचा प्रश्न आहे, मराठी भाषा गौरव दिवस म्हणून कोणत्या दिवशी साजरा करण्यात येतो तर सत्तावीस फेब्रुवारी कुसुमाग्रजचा जो जन्मदिवस आहे तो मराठी भाषा गौरव दिवस म्हणून साजरा करण्यात येतो. राधानगरी धरण कोणत्या जिल्ह्यात आहे तर राधानगरी धरण आहे कोल्हापूर जिल्ह्यात. त्यानंतर भारताचा सर्वोच्च नागरी पुरस्कार कोणता आहे तर तो आहे भारतरत्न. त्यानंतर कोणते राष्ट्र क्वाड समूहाचा सदस्य नाही आहे? बघा, क्वाड याच्यामध्ये चार देश आहे, जपान, ऑस्ट्रेलिया, अमेरिका आणि ब भारत आहे का मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि त्याच्यामध्ये स्पेन नाही आहे, लक्षात सांगा, लक्षात ठेवा.
त्यानंतर अमर्त्य सेन कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर इकॉनॉमिक्सशी संबंधित आहे, अर्थशास्त्राशी संबंधित आहे अमर्त्य सेन. त्यानंतर एकशे अडुसष्ट नंबरचा प्रश्न बघा, वन नेशन वन कार्ड. बघा one nation one one nation one ration हा जो लागू करणारा योजना आहे ठरलेला आहे पहिले राज्य. बघा वन नेशन, एक मिनिट हा, वन नेशन वन रेशन ही जी योजना लागू करणारे पहिले राज्य कोणते ठरले आहे? तर ते ठरलेले आहे गुजरात. त्यानंतर महाराष्ट्र केसरी पुरस्कार कोणत्या खेळाकरता दिला जातो? तर कुस्ती या खेळाकरता दिला जातो महाराष्ट्र केसरी पुरस्कार. त्यानंतर कोणता दिवस आंतरराष्ट्रीय बाल हक्क दिवस म्हणून साजरा केला जातो? तर वीस नोव्हेंबर हा जो दिवस आहे हो हा आंतरराष्ट्रीय बाल हक्क दिवस म्हणून सेलिब्रेट करण्यात येतो. त्यानंतर हँड इन हँड हा युद्ध सराव कोणत्या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात येतो? तर भारत आणि चीन या दोन देशादरम्यान आयोजित करण्यात येतो. त्यानंतर के जी बी ही गुप्तचर संघटना कोणत्या देशाशी संबंधित आहे? तर रशियाशी संबंधित आहे के जी बी ही गुप्तचर संघटना. त्यानंतर एकशे त्र्याहत्तर नंबरचा पॉईंट बघा, ग्रामी पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर तो आहे संगीत या क्षेत्राशी संबंधित आणि पहिला ग्रामी पुरस्कार भेटलेला आहे पंडित रविशंकर यांना. त्यानंतर जगातील पहिला कृत्रिम रोबो वकील कोणता आहे? तर रॉस. बघा कृत्रिम जगातील पहिला कृत्रिम रोबो वकील आहे रॉस, त्याचं नाव आहे रॉस. त्यानंतर बघा ज्याचे नावे नोबेल पुरस्कार दिला जातो त्या अल्फ्रेड नोबेल यांनी कोणत्या स्फोटकाचा शोध लावलेला आहे? तर डायनामाइटचा शोध लावलेला आहे अल्फ्रेड नोबेल यांनी आणि त्यांच्याच नावे काय दिला जातो या ठिकाणी नोबेल पुरस्कार वितरित केला जातो. त्यानंतर एकशे शहात्तर नंबरचा पॉईंट बघा, मित्रशक्ती हा जो सैन्य अभ्यास आहे कोणाकोणाच्या दरम्यान झाला होतो? तर हा भारत श्रीलंका या दोन देशादरम्यान मित्रशक्ती जो आहे हो सैन्य अभ्यास होतो. त्यानंतर एक सत्याहत्तर सत्याहत्तर नंबरचा पॉईंट बघा, महाराष्ट्रातील मागील सत्ताधारी पक्षाच्या आघाडीला काय नाव देण्यात आलेले आहे? बघा महाराष्ट्रातील जे सत्ताधारी पक्ष होता मागील त्याला महाविकास आघाडी हे नाव देण्यात आलेलं आहे. त्यानंतर बघा अझरबैजानची राजधानी कोणते शहर आहे? बघा अझरबैजान या देशाची राजधानी आहे बाकू. कोणतं कोणती राजधानी अझरबैजानची? बाकू ही राजधानी आहे. त्यानंतर मुंबई हे कोणत्या रेल्वे झोनचे मुख्यालय आहे? तर सेंट्रल रेल्वे आणि वेस्टर्न रेल्वे दोन्ही झोनचं काय आहे? मुंबई हे मुख्यालय आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर बहुतांश भाग जो आहे सेंट्रल रेल्वेमध्ये महाराष्ट्राचा येतो आणि पश्चिममध्ये बोरिवली वगैरे जी साईड आहे गुजरातची ती साईड पश्चिम रेल्वेमध्ये येते. त्यानंतर एकशे एक्क्याऐंशी एकशे ऐंशी नंबरचा पॉईंट बघा या ठिकाणी, भारतीय बघा माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच, माहितीचा अधिकार नियम कधी अधिनियम कधीचा आहे? दोन हजार पाचचा आहे. त्यानंतर शिक्षाचा अधिकार आहे दोन हजार चारचा. मधील दोन हजार माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाचमधील तरतुदीनुसार माहिती अधिकार अर्ज प्राप्त झाल्यावर माहिती अधिकारी यांनी जो माहिती अधिकारी राहतो यांनी किती दिवसात माहिती देणे आवश्यक आहे? तर तीस दिवसाच्या आत. समजा तुम्ही आर टी आय जर टाकला तर त्या ज्या तारखेला त्याच्या हातात तो आर टी आय पडला तर त्या दिवसापासून त्याला तीस दिवसाच्या आत तुम्हाला काय करावं लागतं, त्या ठिकाणी माहिती प्रोव्हाइड करावं लागते, द्यावं लागते. त्यानंतर तापी नदीचा उगम स्थान कोणत्या ठिकाणी आहे? बघा तापी नदी कुठे उगम पावते? तर मध्य प्रदेशमध्ये बैतूल या ठिकाणी तापी नदी उगम पावते.
त्यानंतर एकशे ब्याऐंशी नंबरचा प्रश्न बघा, मराठी भाषेचा अभिजात दर्जा शोधण्यासाठी बघा शोधण्यासाठी शासनाने नेमलेल्या समितीचे अध्यक्ष कोण होते? बघा दोन हजार बारामध्ये रंगनाथ पठारे होते आणि त्याच्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये ज्ञानेश्वर मुळे हे जे आहे अभिजात भाषा शोधण्यासाठी नेमलेल्या समितीचे अध्यक्ष होते. लक्षात ठेवा, दोन हजार बारापर्यंत रंगनाथ पठारे होते आणि दोन हजार चोवीसला कोण होते तर ते होते ज्ञानेश्वर मुळे. लक्षात ठेवायचं आहे. आणि तीन ऑक्टोंबरला तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी मराठी भाषेला काय रे अभिजात भाषेचा दर्जा देण्यात आलेला आहे. त्यानंतर कोहिमा हे शहर कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर नागालँडची राजधानी आहे कोहिमा. त्यानंतर रोजगार हमी योजनेचे जनक कोण आहे? तर ते आहे वि स पांगे. कोण आहे रोजगार हमी योजनेचे जनक? वि स पांगे हे आहे रोजगार हमी योजनेचे जनक. त्यानंतर बचपन बचाव आंदोलन कोणाशी संबंधित आहे? तर बचपन बचाव आंदोलनाशी संबंधित आहे कैलास सत्यार्थी. त्यानंतर एकशे शहाऐंशी बघा, मेजर ध्यानचंद यांच्या नेतृत्वामध्ये तीन सुवर्णपदके हॉकी या खेळात तीन सालात जिंकलेले आहे मेजर ध्यानचंदच्या नेतृत्वामध्ये. तर बघा कधी कधी जिंकलेले, एकोणीसशे अठ्ठावीसला गोल्ड जिंकलेला आहे सुवर्णपदक, त्यानंतर एकोणीसशे बत्तीसला सुद्धा ऑलिम्पिकमध्ये जिंकलेला आहे आणि त्यानंतर एकोणीसशे छत्तीसला सुद्धा या ठिकाणी सुवर्णपदक जिंकलेलं आहे मेजर ध्यानचंदच्या नेतृत्वामध्ये. कधी? एकोणीसशे अठ्ठावीस, एकोणीसशे बत्तीस आणि एकोणीसशे लगातार आहे. अठ्ठावीस नंतर बत्तीसला झाली, बत्तीस नंतर छत्तीसला, लगातार चार चार वर्षांनी होते ना, तर चारही तीन लगातार तीन वर्ष हॉकीमध्ये गोल्ड मेडल जिंकलेला आहे भारताच्या टीमने. त्यानंतर एकोणीसशे सत्त्याऐंशी बघा, ऑलिम्पिक स्पर्धाची परंपरा कोणत्या ठिकाणी सुरू झाली? तर ग्रीस या ठिकाणी अथेन्समध्ये ऑलिम्पिक स्पर्धेची सुरुवात सु-, झालेली आहे. I think एकोणीसशे शहाण्णवमध्ये झालेली आहे का? I think एकोणीसशे शहाण्णवमध्ये झाली असेल बहुतेक ऑलिम्पिकची सुरुवात, एकदा बघून घ्या तुम्ही. त्यानंतर भारताचे हॉकी जादूगार म्हणून कोण ओळख कोणाला ओळखले जाते? तर मेजर ध्यानचंदला हॉकीचे जादूगार म्हणून ओळखले जाते. का ओळखले जाते? तर आताच बघितलं एकोणीसशे अठ्ठावीस, एकोणीसशे बत्तीस आणि एकोणीसशे छत्तीस या तिन्ही वर्षे काय केलेलं आहे, सुवर्णपदके जिंकलेली आहे त्यांच्या नेतृत्वामध्ये. त्यानंतर समोरचं बघा, माझे कुटुंब माझी जबाबदारी ही मोहीम महाराष्ट्र राज्याने कोणत्या रोगाच्या पार्श्वभूमीवर सुरू केलेली आहे? तर बघा सगळ्यांना माहिती आहे कोविड नाईन्टीन रोग जो दोन हजार वीसमध्ये आलेला होता व्हायरस कोविड नाईन्टीन, लक्षात ठेवायचे, माझे कुटुंब माझी जबाबदारी कोविड नाईन्टीनशी संबंधित आहे. त्यानंतर हे बघा, महाराष्ट्रातील आदिवासी जिल्हा म्हणून कोणत्या जिल्ह्याची ओळख आहे? तर नंदुरबार जिल्हा हा काय आहे, महाराष्ट्रातील आदिवासी जिल्हा आहे. त्यानंतर भारताचे जलपुरुष म्हणून कोणाला ओळखले जातात? तर बघा डॉक्टर राजेंद्र सिंह यांची जी म्हणजे प्रचलित आहे ते, तर ते आहे डॉक्टर राजेंद्र प्र डॉक्टर राजेंद्र सिंह ज्यांची ओळख कशी आहे, भारताचे जलपुरुष म्हणून त्यांना ओळखले जाते, लक्षात ठेवायचे. बघा अशा प्रकारे आपण एकशे स पन्नासपासून तर एकशे एक्क्याण्णवपर्यंत सगळे प्रश्न ह्या ठिकाणी कव्हर केलेले आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ही सगळी जी पी डी एफ आहे आपल्या टेलिग्राम चॅनलवरती तुम्हाला उपलब्ध भेटून जाईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही त्या ठिकाणी डाउनलोड करू शकता. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.